Música उल्हासनगरमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे आधी त्याने फेसबुकवर तरुणीशी मैत्री केली त्यानंतर तिचा विश्वास संपादन करून तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि इथेच या तरुणीचा घात झाला आरोपीने तरुणीशी शारीरिक संबंध प्रस्थापित करतानाचे व्हिडिओ कॅमेरात कैद केले त्यानंतर त्याने तिला ब्लॅकमेलिंग करून बळजबरीने लग्न करण्यास भाग पाडले तसेच व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देखील आरोपीने दिली पीडितेला तिच्या वडिलांकडून पैसे आणण्यासाठी शारीरिक आणि मानसिक त्रास दिला असल्याचा आरोप देखील पीडित तरुणीने आपल्या तक्रारीत केला आहे सत्तावीस वर्षीय तरुणीने अखेर उल्हासनगर न्यायालयात धाव घेत आपली कैफियत मांडली न्यायालयाने या प्रकरणी पोलिसांना तरुणीचा पती सुनील हिरानंदानी आणि इतर पाच सदस्यांविरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले असून पुढील तपास सुरू आहे विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विनाद चौक येथे राहणारी एक सत्तावीस वर्षाची मै महिला आहे तिची फेसबुकवरून मार्च दोन हजार एकवीसमध्ये एका मुलाशी ओळख झाली त्याच्यानंतर त्याचे मैत्रीत रूपांतर झाले त्यानंतर सदर मुलाने तिला मैत्रीतून एका उल्हासनगर तीनमधील डॉल्फेंट क्लब लॉजवरती नेऊन तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि त्याचा व्हिडिओ घेतला आणि त्या व्हिडिओद्वारे ते व्हायरल करील याची धमकी देऊन तिच्याबरोबर पुन्हा तिला त्याच्याशी लग्न करण्यास भाग पाडले लग्न झाल्यानंतर त्या मुलाने आणि त्याच्या नातेवाईकांनी सासरकरच्या मंडळ अनेक व्यक्तींनी जा सासू असेल ननंद असेल इतरांनी मिळून तिला तिच्या वडिलांकडून पैसे आणण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे शारीरिक व मानसिक त्रास दिला त्याच्यामध्ये त्याला वेगवेगळ्या प्रकारे दुखापतसुद्धा केलेली आहे काही रक्कम घरच्यांकडून काही वस्तू आणि पैसेसुद्धा आणायला भाग पाडलेले आहे या सर्व गोष्टीबाबत सदर महिलेने मान्य उल्हास कोर्टामध्ये तक्रार दिली क्रिया दिली आणि मान्य न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे विठ्ठल पोलिसांनी गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक गौडे करत असून त्याबाबत तपास चालू आहे